मित्रांनो, नमस्कार नमस्कार. बघा, ही खांडवा आपला शेरडाचा आहे. वागर अजून लोटायची पडली आहे, पण मेन मुद्द्यावर येते. बोका नेलं लांडग्यानं म्हणून लय टेन्शन आलं राव चौघाला बी आम्हाला. म्हणून भाऊजीनं बघा गिऱ्हाईक आणलं या ह्याला करड्याला. करड ऐकली बघा, चार नेऊन ठेवली घरी, चार आहे ते म्हणून म्हणलं हिडीव करून घ्यावा आपला. तुम्हाला दावली पाहिजे ते नाही करड. हो काही करड ऐकली ते बारीक झाड.
लय लांडग्याने घोळ केला, लय लांडग्याने घोळ केला.
लय लांडग्यानं गोळ केला राव, काय करायचं म्हणून इकली बघा, सगळाच खांडवा इकून टाकला म्या. टेन्शन नको. ते भाऊजी ना पैसे घ्यायला बी इथं नाही जात, ते माझ्या हातात पैसे यायच्या दया. ह्यांनी बसलेले कॅमेरा धरून. ओ तुम्ही घ्या, मी वाटलं तर कॅमेरा.
नाही रे, घे की तू.
आहे का मापून घ्या, बरोबर आहे का?
आता मला मापा येते का? शाळा झाली आहे का माझी राव?
मला गावात जाऊ गावात.
हा, हे झालं 2000.
सोडा मला.
तीन, चार, पाच, सहा.
जा जा. ए कपाट कपाट म्हणतो मग पाणी ते शेत बाहेर करतात काढू. शेत जाते बघा.
हे किती आहे?
14,000 आहेत सगळं.
हे 14 नाही तर हे 7,000 आहे तर.
हा हा बाकीच पाठवले तर फोन पे वर.
फोन पे वर पाठवले ते माझ्या नाही बघा, ह्यांच्या फोन पे वर पाठवले ते 6,000. ह्या इथं 7,000 आणू अगं.
काय करायचं, लांडगी ह्या मायाला इतकी माहिती येते की बोलायचं काम नाही.
त्यामुळं
आम्हाला 8 रोज झाला आण सुद्धा पुरतं खाया नाही.
काय ते रात्र दिवस त्याला राखणं. हे धरा, खिशात घाला तुमच्या पैसे.
मग शेवटी हाके पाहुण्याला सांगितलं आपलं, बघा त्यांनी व्यवहार केला बघा ठरवून व्यवस्थित.
वय वय आलं. एकदा घेऊन चालला माघारी का आणून सोड नका राव. नाहीतर आणून सोड, चाल जवळच्या जवळ दिलंय म्हणून.
सोडत नाही.
हा.
या या.
टमटम आणायचं, गाडीवर नेत बसली ती बघा ही. सांगाड्यात घालताय मी आणि इकडे बांधू ती बघा बघा ना मग.
बघा मित्रांनो, आता ही घेऊन चाललीत बघा चार करड नेली पुढं गाडी टाकून अशीच. आणि आता ही चार आहे ती बघा, हे राहिली चार, म्हणजे एकूण अशी आठ करड दिली बघा. काय करायचं, लय वैताग आला. मोठं शेरड असलं म्हणजे भ्यान आहे हो. ही बारकं करडून लांडग्याला घावलं की लांडगा काय सोडतच नाही. पाहुणं दमान जाऊ दे बघा, गडबड करू नका.
सांगा ना.
हो, काही सांगाडा आहे बघा ह्यांचा. ह्यांचं भोंगे मिरचीचं फळ आहे इथं, हे सगळं आहे, त्यामुळे काय अडचणच नाही.
बघा ह्याच पाहुण्या त्या दिवशी मला आनंद झाला, वाईट बी वाटतंय ना, आनंद बी झाला, पैसा बी आला आणि करड बी गेले.
अगे तुला तर आनंद झाला असेल हा? करडी केली ती.
काय करायचं वाईट, ते 5,000 जर आहो त्या दिवशी नुकसान झालं, त्यामुळे ते हातात घेऊन नोटा बसलेला परवडत नाही का?
<laughs> आता काय हा, त्यांच्या हातात दे की आता.
तुमच्या हातात देऊ काय? हा, बसा तुम्ही.
तुम्ही बसा, एक एक उचलून देते ती. दमान बसा बघा, शिस्तीन, काय अडचण नाही.
हा, नीट घ्या ते मोठ.
लय अवघड काम हा.
धरा एक हातान तुम्ही. ती धरा एक हातात.
बरं, मी एक धरतो, ती उचलून दे.
नाही तुम्ही हे का धरा, मला ठेवू नये, ठेवा येत नाही, मी कॅमेरा धरते वाटलं तर. हा धरा हे.
हो का? तीन, आता हे शेवटचं.
द्या.
झालं बघा, ओके झालं यांचं.
Bye bye, tata, see you करडानो. करड चालली बघा आमची. वरडायला लागली राव आपली करड. काय झालं मोना बापू? मोना नाही या. गुडा आणू. गुडा बी गेली शाळेत बघा. ही राहिली आणून बापू. चला खाली उतरा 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 उतरा. हा? तुला गाडी बचा, ह्या गाडी बच. ती दुसरी जी गाडी आहे राव आपली, आपली आहे गाडी.
आपली गाडी आहे.
हा.
बघा आता वाडा मोकळा दिसायला लागला बघा.
वाडा मोकळा झाला बघा आता. मारत नाही ते ना, हाणत नाही ते बघा.
या नो वाघरत.
या ना. हे आपल्या शेळ्या वेळेला झाल्या त्या बघा, म्हणून ती करड इकडे दे हो का?
बघा आज बघा वाघर मोकळी झाली बघा. नदी वाघर गच भरली होती. शेरडाला हिकडलं तकडं फिरा येत नव्हतं बघा. नुसती मोठी शेरड राहिली बघा आता ही. दिसतंय तुम्हाला एक तर करोड हे यात बघा.
नाही, नाही, इकली दे.
पाक करड इकली बघा, काय सुद्धा ठेवली नाही करड.
काय करायचंय ठेवून लांडग्याचे धन करायला काय करायचं?
अगं इकली म्हणून बरं झालं, नंतर अजून हे सगळ्यात लांडगा आला असता ना.
हो.
बघा अजून दोन तीन नेली असती तर मग ही पैसे नव्हतं.
लय अवघड एवढं
कुणाच्याच मुखात नव्हतं, कुणाच्याच मुखात नव्हतं.
आणू का? ओके ना माझ्या हातात.
हो बघ, हो आणू शर्ट दिसेल तुला बघ.
अच्छा पिशवीत आहे ते अंजाचा डाळिंब आहे ते पिशवीचा खाटाखाली जा.
आणि बघा ही शर्ट बघा आपली येलीत बघा, दोन करड झाली इथं.
हा. एक पाखरू एक बोकड आहे बघा.
काय कराय? आज बघा कसलंच करमण झालंय.
आता कर म्हणा काय करायचं, करड इकली म्हणून पण वाईट वय वाटतंय आणि चांगलं बी वाटतंय, कारण लांडग्याला जाण्यापेक्षा आपल्या घरात पैसा आलेला परवडतोय.
मग काय?
करडे बी आपली बारीक होती त्यामुळे लय आले बी नाही तर दोन दोन लय खराब झालती.
लय खराब झालती करड.
एक तर पूनमने उचलून आणलं होतं खांद्यावर. काय करायचं त्या करडाला, होतच आपला तसा माल तर पैसा येत तसाच येणार हाय का नाही मित्रांनो?
बरोबर आहे. जर
2000च्या बोकडाला 4000 रुपये दिल का कोण? तसेच पैशात दिला. मग आता काय करायचं, वाईट बी वाटतोय पैसा कमी आला.
पण सगळ्यात लांडगा आला का दिसतच नाही.
हा दिसत नाही बघा. ही जनावर बांधली ती आता ही करायची ती या पाण्याला न्यायच्या ती अजून सोडायच्या ती.
सोडायची ती.
ही बापू खातोय डाळिंब. बापू एक आमचा बापू तुझी करड गेले गे ना.
नाही बापू ताणून कड आणत होता अगं.
आता सगळी त्याची शर्ट घेणार ती आता.
हे बापू आता सगळे शर्ट तुझी येते का? <laughs> तुला राखायची ते का बापाला? बघा बापू काय करतो, शर्ट ताणून आणतो बघा.
लय बापू हाणतोय राव शर्ट.
पूजाला एवढी राखाय जमत नाही ती, पण बापूला आपल्या जमती ती.
असं तुमच्या हातावर हात मारलाय वा पोरगं शेवटी जनावर राखणार आहे.
काय कराय?
म्हातारपणी कशाची राखायची या, बसल कुठं तरी आहे ना रे बापू.
काय?
मी बसल कुठेतरी.
आणि अजून पाऊस वादळ यायला लागले.
आणि त्यात आबाळ भरलं या लहान कट त्या करड्याला कुठलं निवारा करायचा.
निवारा करायचा. आम्ही जेव्हा इकडे उघड्यावर झोपतोय बघा.
काय या, पाला.
ही पाला आणली बघा ना, पाऊस बिऊस आला तर एक टाकायला नाही का आम्हाला कांबरून घ्यायला.
करड्यावर आणि त्या पिंडीवर टाकायचं बघा एक पाल. काय करायचं मग?
होय. आणि आपल्याला पाल एखादं काय.
एक आपल्याला आणि एक ह्याच वा. दोन आणले काल, एक आणले की भाऊजीनं का गावात गेल्यावर.
मग काय दवा.
मग आता भाऊजी नाही तर बघा कुठल्या तरी कामानं गेले आहे बाहेर, त्यामुळं पैसे ह्यांच्या पैसे आलेले आहे. तसं काय दोघांचं तर हेच आहे, एकामेका पैसे पैसे चालते. फोन लावून विचारलं भाऊजीनंच गा मोबाईलवर व्यवहार केला या, तर पैसे कुणा पैसे देऊ द्या भाऊ पैसे भाऊन मी काय व्हायलाय काय दोघा पैसे.
बॅग आमच्या भावाचं प्रेम किती आहे बॅग.
हाय हाय, मी कुठं नाही म्हणते मी. हा भावा भावात असंच प्रेम राहू द्या, असंच एकामेका विश्वास ठेवा, भांडणं काय करू नका, एवढंच मला वाटतं बघा. आता चांगलं सुखात समाधानात संसारात कोणी मीठ घालवू नका.
बघा वाड्यात तर किती घाण झाली आहे, शेरडाला फिराय मोकळं येत नव्हतं अगं.
अगं आबा फिरायचं तर का म्हणायचं ह्यासनी तरी. आता वाडा लुटून काढते की आज, काय करायचं?
हा झकास काढ.
होय होय. आता एक करड्याला जरा आज ही नाही आहो, नेट नाही टाकावं लागत.
आज काय हे ऊनच नाही तर.
आज ऊनच नाही, आज कपडेच वाळायचे टेन्शन आहे अजून.
हाय.
कपडे मग काय आहे? लय टेन्शन आहे आता. हे कपडे वाळते का? वारं सुटलंय व्हायचं व्हायचं मग आता का माहिती.
ही पोरं बघा, ही दोघं दोनच पोरं आहे ती, बाकीची शाळा घालवली बघा तिकडं.
हेच चॅप्टर आहे ती.
पण ही दोन पोरं इतकी चॅप्टर आहे ती की बोलायचं कामच नाही बघा. कशी दिसते हरणाची जोडी.
काळू बाळूची जोडी वा, एक काळू आणि एक बाळू.
कालू.
हा तू कालू.
तू.
मी कालू आणि बाळू कोण?
आणो.
बघा पोरगा मला काळू म्हणतोय आणि बाळू म्हणजे आणू. आणि तू कसला गोरा आहे का काळा आहे?
बोला.
शेण पडलंय बघा, ही शेण मसराज आहे की म्हणते शेण पडलंय.
बघा, पोरग मला काळ म्हणतोय का का हायच काळे तर मी कुठनं गोरापणा आणायचा, देवानं दोनच कलर दिले.
आता इतकी दिवस करड सांभाळली बघा, गेले बघा मित्रांनो.
गेले आता वाईट वाटतंय, चांगलं वाटतंय.
आलं खिशात पैसे, बंडल आला, पण काय करायचं?
आता काय करायचं या बंडलला घेऊन बसायचंय का?
आता नुसतं बंडलच बसायचं घेऊन.
ठोका पत्र एक कर्ज मग इथं का करायचं?
अगं आता दोन रोजानं आपण तर पुढं जायचं आहे आता.
पुढे जायचं मेन म्हणजे बराबर आहे. मग आता हे पैशाचं काय करता, काहीतरी का करावं लागल. नाही नाही, अनुचा बर्थडे आलाय, त्या बर्थडेला लागल की केक ही आणायला. कुठं पैसा पाणी हुडकत बसा.
मग काय?
मी म्हणते शेजार पाजाराचं काम आहे का बघावं आता.